नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, नागरिकांचे सरसकट वीज बिल माफ, शिंदे फडणवीस सरकारची मोठी घोषणा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्यात गेल्या काही दिवसांपासून वीज दरवाढीच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर आंदोलने सुरू होती. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तर मंडळी, शेतकरी आणि आदिवासी कुटुंबांना मोठा दिलासा देणारा हा निर्णय राज्यभर स्वागतार्ह ठरला आहे. तर मित्रांनो, सरकारने घेतलेल्या निर्णयाचे मुख्य मुद्दे काय आहेत जाणून घ्या. तर पहिलं आहे, उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागाने महावितरण कंपनीला वीज बिल पूर्णपणे वगळण्यासाठी राज्य सरकारचे अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. तर दुसरं आहे, या निर्णयामुळे राज्यातील कृषी पंप मालक, शेतकऱ्यांना आणि आदिवासी घटक कार्यक्रमाच्या लाभार्थ्यांना वीज बिल माफ होईल. तर तिसरं आहे, आदिवासी विकास विभागाने महावितरण कंपनीला पन्नास कोटी रुपयांचे अनुदान दिले आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी याचा फायदा काय आहे जाणून घ्या. शेतकऱ्यांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. गेल्या काही वर्षात वीज बिल भरणे हे शेतकऱ्यांसाठी मोठे आव्हान बनले होते. तर अनेक शेतकऱ्यांना वीज बिल भरण्यासाठी कर्ज काढावे लागत होते, ज्यामुळे त्यांचे कर्जबाजारीपण वाढत होते. या नवीन निर्णयामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक ताण कमी होणार आहे, तर कर्ज घेण्याची गरज कमी होणार आहे. शेती व्यवसाय अधिक किफायतशीर होईल, तर शेतकऱ्यांना त्यांच्या इतर गरजांसाठी अधिक पैसे उपलब्ध होतील. तर मित्रांनो, आदिवासी कुटुंबासाठी कसा लाभ होईल जाणून घ्या. आदिवासी समाजासाठी हा निर्णय विशेष महत्त्वाचा आहे. आदिवासी भागात विजेचे प्रमाण कमी असल्यामुळे वीज बिल भरणे अनेकदा कठीण होते. या निर्णयामुळे आदिवासी कुटुंबांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. वीज बिल थकबाकीची समस्या दूर होणार आहे. आदिवासी भागात विद्युतीकरणाला चालना मिळणार आहे, तर आदिवासी कुटुंबाच्या जीवनमानात सुधारणा होणार आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने या निर्णयासाठी विशेष तरतुदी केल्या आहेत. तर त्या कोणत्या आहेत जाणून घ्या. आदिवासी विकास विभागाकडून महावितरण कंपनीला पन्नास कोटी रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. तर दोन हजार तेवीस साठी दोनशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर कृषी पंपाच्या मालकांना आणि आदिवासी विकास विभागाकडून वैयक्तिक प्राप्तकर्त्यांना ऊर्जा किमतीत सवलत मिळणार आहे. तर आदिवासी घटक कार्यक्रमांच्या प्राप्तकर्त्यांना ऊर्जा दरात सवलत देण्यासाठी शासनाकडून महावितरण कंपनीला सतत कोट्यवधी रुपये खर्च करण्याची अधिकृत मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या निर्णयामुळे अनेक सकारात्मक परिणाम दिसून येतील, जसं की शेतकरी आणि आदिवासी कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, शेती क्षेत्रातील उत्पादकता वाढण्यास मदत होईल, आदिवासी भागाच्या विकासाला गती मिळणार आहे, तर वीज कंपन्यांची थकबाकी कमी होण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, या निर्णयाच्या अंमलबजावणीत काही आव्हानेही असू शकतात, जसं की अनुदानाची रक्कम वेळेवर उपलब्ध करून देणे, योजनेचा लाभ योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवणे, वीज कंपन्यांच्या आर्थिक स्थितीवर होणारा परिणाम, दीर्घकालीन आर्थिक टिकाऊपणा सुनिश्चित करणे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय राज्यातील शेतकरी आणि आदिवासी समुदायासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. वीज बिल माफी आणि सवलतीमुळे हा समुदायावरील आर्थिक ताण कमी होईल आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होईल. मात्र या योजनेची यशस्वी अंमलबजावणी आणि दीर्घकालीन परिणाम साधण्यासाठी सरकार, वीज कंपन्या आणि आर्थिक यांच्यात समन्वय असणे आवश्यक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.